आज बिलोली पंचायत समितीचा नूतन इमारतीमध्ये नांदेड जिल्हा दुष्काळ निवारण या विषयावर आढावा बैठक संपन्न झाली.
गेली 3-4 वर्षापासून होत असलेल्या कमी पावसामुळे सर्वत्र दुष्काळ सदृश स्थिती निर्माण झाली असून यामुळे शेतकरी, मजूरदार वर्ग हालाखीच्या परिस्थितीत जीवन जगत आहेत. या बाबीचा विचार करून मुखेड, बिलोली, देगलूर व कंधार या तालुक्यातील स्वयंसेवी संस्थांच्या वतीने दिनांक 21 ऑगस्ट रोजी बिलोली पंचायत समितीच्या नूतन इमारतीमध्ये नांदेड जिल्हा दुष्काळ निवारण या विषयावर आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी नांदेड जिल्ह्यातील ग्रामीण भागात करीत असलेल्या उत्कृष्ट पाणलोट विकास कार्य व संस्थेने करीत असलेल्या विविध विकास कामांची माहिती संस्थेचे चेअरमॅन प्रमोद देशमुख यांनी उपस्थित स्वयंसेवी संस्थांना सांगितले व संस्थांनी दुष्काळ निवारण परिस्थिती दूर करण्यासाठी झटावे. यावेळी तांत्रिक किंवा आर्थिक अडचणी भासल्यास सगरोळीचे संस्था आपल्या पाठीशी असल्याचे चेअरमॅन प्रमोद देशमुख यांनी सांगितले. तर दिशा केंद्र बिलोलीचे अध्यक्ष प्रदीप गायकवाड, गांधी आंबेडकर मजूर सहकारी संस्थेचे विष्णू गोडबोले, नरसिंग देशमुख, दत्ताभाऊ तुमवाड यांनी उपस्थित स्वयंसेवी संस्था पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. या आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समिती बिलोलीचे सभापती व्यंकटराव पांडवे, प्रमुख पाहुणे प्रमोद देशमुख, नरसिंग देशमुख, प्रदीप गायकवाड, दत्ता तुमवाड, विष्णू गोडबोले यांच्यासह 45 संस्थेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.